Hello everyone, welcome to my happy place. So आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे चौथा गुरुवार. तर आज आम्ही कशी पूजा करतो ते दाखवतो. ॲक्च्युली ना आज खूप उशीर झाला, म्हणजे मी आज सुट्टीवर आहे म्हणून खूप उशीर झाला. आणि दुसरं म्हणजे आमचं आजचं डेकोरेशन बघा, खूप छान आहे. तर ते करायला काल रात्री खूप लेट झाला, तर ते उठायला थोडा लेट झाला. सो ठीक आहे, आज तसंही म्हणजे थोडासा उशीर झाला, हाफ ॲन आवरचा थोडा म्हणजे टाईममध्ये चेंजेस झालेला आहे. सो चला मग मी कशी पूजा करते ते तुम्हाला दाखवतो. आणि आता स्वांशा पण उठलेली आहे, तर माहिती नाही ती काय करेल. सो चला तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते आणि आजची पूजा कशी करते ते दाखवते. So stay tune with me, bye bye.
Nandini नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते।
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते। भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निजालय मध्यगते मधुमधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। शतखण्ड विखण्डित रुण्ड वितुण्डित शुण्ड गजाधिपते रिपुगजगण्ड विदारण चण्ड पराक्रम शुण्ड मृगाधिपते निजभुजदण्ड निपातित खण्ड विपातित मुण्ड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐरन दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्झर शक्तिभृते चतुर विचार धुरीन महाशिवदूत कृत प्रमदाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानव दूत कृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि।
जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। जागो तुम्ही जागो, जागो दुर्गा, जागो दश प्रहरण धारिणी, अभया शक्ति बल प्रदायिनी तुम्ही जागो, जागो तुम्ही जागो।
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा,
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च।
बाप्पा ही बघा स्वांशा आले, लांब उभी राहा, इथेच उभी राहा, हात नाही लावायचा आहे कुठे. नमो कर बाप्पाला. बाप्पा नमो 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 कशी करते स्वांशा? Very good. बाप्पाला बोल छान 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 कर बाप्पाला. हे बघ असं छान छान. आपल्याकडे किती बाप्पा आल्यात? टू टू बाप.
दुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
Bye <laughs> bye.
नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊ नये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रहे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी, सूर दैत्य मारीशी, बेल फूल वाहुनी, नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी, त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली.
माझी.
बाप्पा पिकॉक कुठे आहेत बाप्पाचे? ए मस्त, पाया पड, चल नमो नमो कर लवकर, बाहेर नको इथे.
हा तिकडे.
<laughs>
ते सेम सेम मॅचिंग आहे तुमचं रे. हो मॅचिंग आहे. हा हा, उडी नको मारू, लांब लांब लांब.
नाही, लांबून. हे बघ इथे उभी.
घंटी वाजली. टिंग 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 टिंग.
नमो करे, नमो करे, ए लवकर ये.
जा नमो कर. मी तुला कापून देणार हा नंतर, मग तू खा. हा?
ऍपल कोणी काढला?
ये इथे नमो करे, ये लवकर ये.
जा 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 लवकर जा.
चल ये.
बाप्पाला थांब देते, थांब देते, थांब थांब.
बाप्पाला नमो कर चल.
तिथे आहे पाठी.
हे घे. लाव.
ते आहे ते बरोबर आहे.
लाव बाप्पाला हळद. हा, लाव. टाक.
हा.
हा,
हे टाक. हा हे लाव, हे टाक.
हा, टाक.
हा.
अरे वा.
हे लाव, हे गंधक लाव. हा हा, बाप्पाला लाव.
लाव.
हा हा, सहा लाव. हा, तुला लावला. हा हा, बस बस बस.
आता नमो कर, वाकून नमो कर.
नमो कर.
नमस्कार कर, नमस्कार कर.
मग पेढा देणार, पेढा देणार. नमो कर, हे नमो कर. हा नमो. हात जोड, हात जोड, हात जोड.
हो वाकते कशी?
वाकून नमो कर, वाकून.
वाकून नमस्कार टक्का.
नमस्कार.
नमस्कार कर, नमस्कार कर.
<laughs> पेढा.
नाही, आता मूडमध्ये नाही, मगाशी मूडमध्ये.
पेढा पेढा हवाय.
जा.
हा, ये.
जा हा.
ये आता. दिली एक ती.
जा आजूकडे जा.
ये.
सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली आहे ना, म्हणजे कालपासून माझं चाललेलं की करायचं की नाही, फायनली झालं. आणि तेच मी डेकोरेशन म्हणजे गेल्या वर्षीपासून माझं चाललेलं की नाही देवीचं बनवायचं बनवायचं, फायनली आज झालं. आणि कसं वाटलं डेकोरेशन नक्कीच सांगा. आणि पूजा सेमच होती, फक्त शेवटच्या गुरुवारी आहे ना मी वेगवेगळं असं डेकोरेशन करते. त्याचप्रमाणे यावेळी मी असं बोलले की नाही यावेळी मी करतेच, पण एंड मुमेंट म्हणजे कालपर्यंत कन्फर्म नव्हतं की अंबाबाई बसवणार आहे. तर ते माझ्या नवऱ्याचं आणि नंदेमुळे झालं की त्या दोघांनी हेल्प केली. हेल्प म्हणजे ऑलमोस्ट त्यानेच सगळं केलेलं. तर त्यांच्यामुळे मला मिळालं देवीचं दर्शन आणि शेवटी देवीला पण यायचं होतं. सो कसं वाटलं डेकोरेशन नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.